आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
50 पेक्षा जास्त मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या सराईत चोरट्यास गुन्हे शाखा युनिट 3 ने अटक करून त्याच्याकडून 10 लाख रुपये किमतीच्या चोरीच्या 25 दुचाकी जप्त केल्या आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पर्वती पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 430/2024 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) या दाखल गुन्ह्याचा समांतर तपास पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त आर्थिक गुन्हे शाखा विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर चित्ते हे करीत असताना दाखल गुन्ह्याच्या घटनास्थळी मिळालेल्या CCTV फुटेजवरून दाखल गुन्ह्यातील मोटरसायकल चोरणारा आरोपी शंकर भरत देवकुळे वय 32 वर्षे राहणार आदित्य अडसूळ यांच्याकडे भाड्याने मेमाने वस्ती उरुळी देवाची पुणे मूळ राहणार फकीरा नगर वैराग नाका तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव हा पोलीस अभिलेखावरील सराईत मोटरसायकल चोर असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे सदर आरोपीचा CCTV फुटेजच्या आधारे तपास केला असता तो पर्वती स्वारगेट सोलापूर रोडमार्गे उरुळी देवाची दिशेने गेल्याचे निष्पन्न झाले. त्या आधारे या मार्गावरील वेगवेगळ्या ठिकाणांचा पोलीस हवालदार संजीव कळंबे यांनी mobile tower ID dump data काढला. त्याचे तांत्रिक विश्लेषण करून सदर आरोपीस बातमीदाराच्या मार्फतीने दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी इचलकरंजी कोल्हापूर येथून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे केलेल्या तपासात असे निष्पन्न झाले की त्याने मागील 5 महिन्यांच्या कालावधीत जेलमधून सुटल्यानंतर पुणे शहर परिसरातून दुचाकी वाहने चोरी करून गाड्यांचे नंबरप्लेट काढून टाकून सदरच्या गाड्या त्याच्या ओळखीचा गॅरेज मालक अनिकेत सुनील कुडळे वय 27 वर्षे राहणार मुक्काम पोस्ट खडकी तालुका दौंड जिल्हा पुणे यास त्याच्या भैरवनाथ गॅरेजवर विक्रीकरिता नेऊन देत होता. अनिकेत सुनील कुडळे हा सदर गाड्यांना त्याच गावातील व परिसरातील गिऱ्हाईक शोधून त्यांची 15,000 ते 25,000 रुपयांना विक्री करत होता. अनिकेत सुनील कुडळे याने काही गाड्यांचे चेसिस व इंजिन नंबरवर ग्राइंडर मशीन फिरवून नंबर पुसून टाकले आहेत. अनिकेत सुनील कुडळे याने एक गाडी स्वतःकडे व 15 गाड्यांची विक्री केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. तसेच शंकर भरत देवकुळे हा आदित्य अडसूळ मेमाने वस्ती उरुळी देवाची पुणे यांच्याकडे भाड्याने राहत होता. तेथील घरासमोरून चोरी करून पार्क केलेल्या 2 दुचाकी जप्त केल्या आहेत. तसेच शंकर भरत देवकुळे याचा तुळजापूर येथील मित्र अविनाश बाळू देडे वय 22 वर्षे राहणार सिद्धार्थ नगर काक्रंब तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव याच्याकडे ठेवण्याकरिता दिलेल्या 2 दुचाकी जप्त केल्या आहेत. तसेच शंकर भरत देवकुळे याच्या ओळखीचा नागनाथ विश्वनाथ जाधव वय 45 वर्षे राहणार फ्लॅट नंबर 11 सौरभ अपार्टमेंट शालिमार चौक बमचाळ शेजारी दौंड जिल्हा पुणे यास विकलेली एक दुचाकी व त्याच्याकडे विक्रीकरिता ठेवलेल्या 4 दुचाकी मिळून एकूण 25 दुचाकी वाहने जप्त केली आहेत.
सदर वाहनांमध्ये होंडा कंपनीची ॲक्टिव्हा 5, Hero Honda Splendor 9, Hero Honda HF Deluxe 4, Hero Honda Passion Pro 1, Honda कंपनीची युनिकॉर्न 4, सुझुकी कंपनीची ॲक्सेस 1, होंडा कंपनीची शाईन 1 अशी 6,10,000 रुपये किमतीची एकूण 25 वाहने जप्त करण्यात आली आहेत. सदर वाहनांबाबत सिंहगड रोड 3, पर्वती 1, हडपसर 4, स्वारगेट 2, खडक 2, भारती विद्यापीठ 1, सहकारनगर 1, समर्थ 1, दापोडी 2, पिंपरी 1 असे वाहन चोरीचे एकूण 18 गुन्हे नोंद असून उर्वरित 7 वाहनांच्या मालकांचा शोध सुरू आहे. आरोपी शंकर भरत देवकुळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर पुणे शहर व पिंपरी चिंचवड आयुक्तालय येथे 50 पेक्षा जास्त वाहन चोरीचे गुन्हे नोंद आहेत. त्यास नशा करण्याची सवय आहे. वाहन विक्रीतून आलेल्या पैशातून तो मौजमजा करीत असे. तसेच मेट्रो स्टेशन जवळ व सार्वजनिक ठिकाणी पार्क केलेल्या ज्या गाड्यांचे लॉक जुने झाले आहेत अशा दुचाकी हेरून डुप्लिकेट चावी वापरून त्या चोरी करून घेऊन जात होता. तसेच शंकर देवकुळे हा गॅरेज मालक अनिकेत कुदळे याला सांगत होता की मी फायनान्स कंपनीत कामाला असून हप्ते न भरलेल्या गाड्या ओढून आणतो. त्याप्रमाणे अनिकेत याला विक्री करण्यासाठी देत होता. अनिकेत हा कागदपत्राबाबत व मालकीबाबत कोणतीही खात्री न करता शंकर देवकुळे यास साथ देऊन त्या दुचाकी वाहनांचे चेसिस नंबर व इंजिन नंबर ग्राइंडरने खराब करून त्या दुचाकी गावामधील शेतकऱ्यांना व गरजूंना कागदपत्रे नंतर देतो असे सांगून विकत होता. पोलिसांनी जनतेला आवाहन केले आहे की कोणत्याही जुन्या मोटरसायकलची मालकीबाबत व कागदपत्रांची खात्री झाल्याशिवाय गाड्या खरेदी करू नयेत व अशा आमिषाला बळी पडू नये. या दाखल गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट 3 चे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त आर्थिक गुन्हे शाखा पुणे शहर प्रभारी विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 3 चे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटोळे, सहाय्यक पोलीस फौजदार मधुकर तुपसौंदर, पोलीस अंमलदार शरद वाकसे, संजीव कळंबे, सुजित पवार, विनोद भंडलकर, ज्ञानेश्वर चित्ते, गणेश शिंदे, चेतन शिरोळकर, अक्षय गायकवाड, महेंद्र तुपसौंदर, उदय राक्षे, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री वाघमारे, शुभांगी माळसेकर यांच्या पथकाने केली आहे.